नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत संध्याकाळच्या चहासोबत टेस्टी असा नाश्ता जो आपण गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत. एकदम हेल्दी आहे, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. चला तर आज आपण मसाला मठरी करूयात. तर कृतीकडे वळूयात. तर त्यासाठी काय करायचं, मी इथे एक मोठी परात घेतलेली आहे, त्याच्यामध्ये दीड वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा कुटलेली काळी मिरी पावडर घालायची, अर्धा चमचा ओवा घालायचा, एक मोठा चमचा कसुरी मेथी घालायची, याचासुद्धा फ्लेवर खूप छान लागतो मठरीमध्ये. चवीपुरतं मीठ घालायचं. आता हे सगळे जिन्नस एकजीव करून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं. तुम्हाला हवं तर तुम्ही तेलसुद्धा घालू शकता, पण जर का तुम्ही तूप घातलं तर जास्त खुसखुशीत होतात. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं, तूप व्यवस्थित पिठाला चोळून घ्यायचं. त्यानंतर काय करायचं, थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी एकदम जास्त नाही घालायचं, कारण आपल्याला पीठ सैलसर नाही मळायचं आहे, कडक पीठ मळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने इथे पीठ मळून झालेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक साधारण पंधरा मिनिटांसाठी हे पीठ असंच भिजत ठेवायचं. पंधरा मिनिटां झालेले आहेत आता. आता पुन्हा एकदा व्यवस्थित एक पाच मिनिटांसाठी आपण हे पीठ मळून घेऊयात. त्यानंतर त्याचे असे गोळे तयार करून घ्यायचे. आपण चपातीला जसं गोळा तयार करतो ना त्याप्रमाणे पोळपाट घ्यायचं, पोळपाटावरती त्यातला एक गोळा घ्यायचा, त्याच्यावरती थोडंसं सुक्कं पीठ घालायचं आणि याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची. आपण जशी चपाती लाटतो ना अगदी त्याप्रमाणे चपाती लाटून घ्यायची, पण पातळ लाटायची. तुम्ही जितकं पातळ लाटाल तितके मठरी खुसखुशीत होतात. आता हे लाटून झालेलं आहे, याच्यावरून तेल घालायचं आणि हे तेल सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यावरती थोडासा चाट मसाला टाकायचा, थोडंसं लाल तिखट टाकायचं. तुम्ही जर का हे लहान मुलांसाठी करणार असाल तर हे मसाले नाही टाकले तरी देखील चालणार आहे. आता काय करायचं, हे खालच्या दिशेने ना याचा रोल तयार करत घ्यायचा, असा असा रोल तयार करून घ्यायचा. हलक्या हाताने वरून दाब द्यायचा त्याला आणि पातळ असा रोल तयार करून घ्यायचा. आता याचा पातळ रोल तयार करून झालेला आहे. तर त्याच्या कडा आहेत ना त्या कट करून घ्यायच्या आणि अशा पद्धतीने याचे पीसेस कट करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता एवढीच साईज ठेवायची पीसेसची. आता हे पीसेस कट करून झालेत. आता काय करायचं, मधून दाब द्यायचा आणि अशा पद्धतीने चपटे करून घ्यायचे हे सगळे पीसेस. डिझाईन बरोबर मधोमध आली पाहिजे याची काळजी घ्यायची. सगळं व्यवस्थित चपटे करून घ्यायचं. आता हे सगळे पीसेस लाटून घ्यायचे. तुम्ही जितकं पातळ लाटाल तितके खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात मटरी.
तुम्ही बघू शकता आता इथे सगळे पीसेस लाटून झालेले आहेत. इकडे कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये हे सगळे पीसेस सोडून घ्यायचे आणि मीडियम फ्लेमवरती चांगले कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता इथे कलर चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे आता याची. आता आपण हे काढून घेऊयात. इतपतच लाल करायचेत आपल्याला हे. आता बाकीच्या दुसऱ्यासुद्धा बॅचेस मी तळून घेते याच्यामध्ये. चला तर संध्याकाळच्या चहासोबतचा नाश्ता तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि अजून जर का आपल्या नगरी ठसका या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्याबद्दल धन्यवाद.